भारतामध्ये चहा पिण्याचे ट्रेंड खूप जास्त आहे. लोक सकाळी उठल्यावर चहा पिल्यावर दिवसाची सुरुवात करतात. अनेक वेळा लोकांना चहासोबत काहीतरी खायला आवडतं, पण चहासोबत खाण्याच्या काही गोष्टी टाळल्या पाहिजेत. जगभरात दिवसाची सुरुवात गरम गरम फक्कड चहा घोट घेऊन होते. चहा पिल्यावर शरीराला ऊर्जा मिळते आणि ताजेतवाने वाटू लागते. सकाळ, दुपार, संध्याकाळ कप तुम्हाला ऊर्जा देतो. दुधाचा चहा व्यतिरिक्त अनेक प्रकारच्या चहाचे सेवन लोक करतात. Green tea, black tea, chamomile आणि हिबिस्कस टी पर्यंत चहाचे अनेक प्रकार आहेत. काहींना चहासोबत बिस्किटे खायला आवडतात, तर काहींना डम्पलिंग्स इत्यादी. सकाळचा चहा असो वा दुपारचा चहा असो, अनेकांना चहासोबत काहीतरी खायलाच आवडते. पण आपण चहासोबत काही गोष्टी खाण्याच्या टाळल्या पाहिजेत. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या चहासोबत कधीही खाऊ नयेत. असे केल्यास आरोग्याला ते घातक होऊ शकते. जाणून घेऊया त्या गोष्टी कोणत्या आहेत चहासोबत कधीही खाऊ नयेत. एक, सुकामेवा. दुधासोबत लोहयुक्त पदार्थ खाणे टाळावे. सुकामेव्यात भरपूर लोहाचे प्रमाण असते. त्यामुळं चहासोबत सुकामेव्याचे सेवन केल्यास आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतात. त्यामुळे चहासोबत नट्स अर्थात सुकामेवा खाणे टाळावे. तसेच लोहयुक्त भाज्या चहासोबत खाऊ नये, कारण चहामध्ये टॅनिन आणि ऑक्सलेट असतात, जे लोहयुक्त पदार्थ शोषून घेण्यापासून प्रतिबंध करतात. त्यामुळे मेवा, हिरव्या पालेभाज्या, तृणधान्य, कडधान्य असे लोहयुक्त पदार्थ चहासोबत खाण्याचे टाळावेत. तसे तसेच फिटनेससाठी वजन नियंत्रण कार्यक्रम अंतर्गत लिंबू घालून चहा पिण्याची शिफारस केली जाते, कारण काही लोकांना असा विश्वास आहे की यामुळे जलद गतीने वजन कमी होते. पण या लोकांना माहीत असले पाहिजे की लिंबाचा रस मिसळून ॲसिडिक बनते आणि शरीरात जळजळ होऊ शकते. सकाळी रिकाम्या पोटी लिंबू चहा पिल्यास ॲसिड रिफ्लक्स आणि छातीत जळजळ समस्या देखील उद्भवू शकतात. त्यामुळे हा चहा पूर्णपणे टाळला पाहिजे. तसेच भजी किंवा बेसनपासून तयार खाद्यपदार्थासोबत चहा पिणे भारतात सामान्य बाब आहे. आपल्यापैकी बहुतेक जण असे करतात. तज्ज्ञांचे मत आहे की चहासोबत बेसनाचे पदार्थ खाल्ल्याने पचनतंत्रावर ताण येतो. त्यामुळे शरीरातील पोषक तत्वे शोषून घेण्याची क्षमता कमी होते. परिणामी तुम्ही चहासोबत बेसनाचे पदार्थ कधीही सेवन करू नका. त्याचे चहा पिताना हळद असलेले पदार्थ टाळावेत, कारण त्यामुळे पोटात गॅस, ॲसिडिटी किंवा बद्धकोष्ठता समस्या होऊ शकतात. हळद आणि चहाचे पाने एकमेकांशी सुसंगत नाहीत, म्हणून चहासोबत हळद असलेल्या पदार्थाचे सेवन करू नका. तसेच थंड पदार्थ. गरम चहासोबत किंवा चहानंतर थंड पदार्थ कधी खाऊ नका. काहींना चहा संपल्या संपल्या पाणी पिण्याची सवय असते, मात्र असे केल्याने पचनाची समस्या उद्भवू शकते. याचे कारण असे, वेगवेगळ्या तापमानाचे पदार्थ एकत्र खाल्ल्याने पचनक्रिया कमकुवत होऊन समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे आपणास मळमळ होऊ शक शकते. गरम चहा प्यायल्यानंतर किमान अर्धा तास काही थंड पिण्याचे टाळावे.